जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मी प्रशांत बोरकर. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे फेब्रुवारी महिन्याचे पैसे कधी येणार हा प्रश्न आपल्या सर्वांनाच उठला होता आणि जोपर्यंत आपल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळत नाही तोपर्यंत आपण नेहमी त्याबद्दल सोचत राहतो आणि सर्च करत राहतो. तर असेच सर्च करताना यूट्यूबवर आपल्याला भरपूर असे व्हिडिओ मिळालेले असतील ज्यामध्ये तुम्हाला सांगितले जात होते की मार्च आणि फेब्रुवारी या दोन्ही महिन्याचे जे काही पैसे आहेत ते एकत्रच मिळणार आहेत. पण हे जे काही माहिती दिली होती ही माहिती कितपत खरी होती हे आपल्याला माहिती नव्हते, कारण कोणीही या पुराव्यासह बोलत नव्हते. तर काहींनी तर पुरावा अपलोड केला होता, पण हा पुरावा सुद्धा पूर्णपणे खरा नव्हता. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे या फेब्रुवारी महिन्याचे जे काही पैसे आहेत ते पैसे ना तुम्हाला तीन हजार रुपये मिळणार आहेत ना एकवीसशे रुपये मिळणार आहेत, तुम्हाला फक्त पंधराशे रुपये मिळणार आहेत. आणि मिळणार आहेत नाही तर आजपासूनच हे पैसे जमा करणे सुद्धा चालू झालेले आहे. मित्रांनो, या महिन्याचे पैसे भरपूर लोकांच्या अकाउंटमध्ये जमा झालेले आहेत. आज दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस या तारखेला या मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचे पैसे जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला सुद्धा आजच्या तारखेमध्ये पैसे आले असतील, जर नाही आले तर येणाऱ्या एक ते दोन दिवसामध्ये तुम्हाला नक्कीच हे पैसे डिपॉझिट होऊन जातील. तर मित्रांनो, आजची ही माहिती तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल तसेच माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असेच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद मित्रांनो.